हास्याचा धूमधडाका जोक्स विनोद. एक बाईने कस्टमर केअरला रागारागाने फोन लावला. तीन तासापासून तुमच्या कंपनीचे इंटरनेट चालत नाही. सांगा बरं, या परिस्थितीत मी काय करू? कस्टमर केअरवाल्यांनी काळजाला भिडेल असं उत्तर दिले, ताईसाहेब, तोपर्यंत घरातली काहीतरी कामे करा. बायको, उठा हो, लवकर उठा, आठ वाजले आहेत आलेत. नवरा, डोळेच उघडत नाहीत गं, काहीतरी असं सांग ज्याने डोळे पटकन उघडतील. बायको, रात्री जिच्याशी तुम्ही उशिरापर्यंत चॅटिंग करत होता ना, तो माझाच दुसरा व्हॉट्सअप नंबर आहे. खाडकन डोळे उघडले. काल रात्री दोन्ही गटाचे भाषणे ऐकली. दोघे गट बरोबर बोलत होते, कुणीच चुकीचं बोलत नव्हतं. मग बराच वेळ विचार केला आणि लक्षात आले की चूक आपलीच आहे, कारण आपण कामधंदा सोडून यांचे भाषण ऐकत आहोत. आपला पक्ष, कामावर लक्ष. मोबाईलमुळे तयार झालेल्या या नवीन म्हणी. स्वामी तिन्ही जगाचा, चार्जर विना भिकारी. बुडत्या बॅटरीला चार्जरचा आधार. चेहऱ्यातच नाही तर सेल्फीत कुठून येणार? नको ते ॲप डोक्याला भर आणि ॲक्सेसरी हातभर. आला मेसेज, केला फॉरवर्ड. एक न धड बारा ग्रुप मेंबर. खाली मुंडी, व्हॉट्सअप धुंडी. घरचे पण हद्द करतात यार. साधं घरा घाटातून बाहेर जाताना सुद्धा पाच प्रश्न विचारतील आणि नातेवाईकांना सांगताना, आम्ही तर आजपर्यंत याच्या कोणत्याच गोष्टीला नकार दिला नाहीये. वा रे वा, सर्वसामान्य घाटातील सरकार. एका माणसाला संध्याकाळी कामावरून घरी जाताना रस्त्यात फॅमिली डॉक्टर भेटतात. डॉक्टर काय म्हणताय, डोकेदुखी कशी आहे आता? माणूस, बाहेर फि बाहेर फिरत आहे हळदी कुंकवासाठी. नवरा बायकोचं भांडण होतं. बायको रागाने, ते माझे आवडते तीन शब्द म्हण. नवरा, I love you. बायको आणखी रागाने, ते नाही, दुसरे. नवरा, I miss you. बायको रागाने ओरडून, अजिबात नाही. नवरा, माझीच चूक आहे. बायको, हां, अगदी बरोबर. काही लोक एवढा चहा पितात की त्यांचं blood group blood group check केलं तरी टी पॉझिटिव्ह निघायचं. प्रत्येक नवरा आपल्या अर् बायकोला अर्धांगिनी नाही तर फक्त आणि फक्त डोकेदुखी समजतो. बाजारात पाटील चार म्हशी विकत घेत होते. सखाराम, पाटील, लईच मोठी इन्व्हेस्टमेंट करताय. पाटील, व्हय जी, पोराच्या भविष्यासाठी सोय करायला पाहिजे. सखाराम, काय करतं तुमचं पोरगं? पाटील पाटील यंदा इंजिनिअरिंग होईल पूर्ण बघा.
आयुष्यात एवढी उंच भरारी घ्या की आकाशातील सर्व पक्षी बोलले पाहिजेत, च्या मायला कोण आलंय आमच्यावर उडायला. आज सकाळी कोलगेट संपलं म्हणून सकाळी मी शॅम्पूनी ब्रश केला. आपल्याला काय फेस येण्याशी मतलब. ऑनलाईन पेटवलेली गर्लफ्रेंड आणि सलूनवाल्यानं सेट केलेले केस जास्त वेळ टिकत नाहीत. बरं झालं पोरींना दाढीवर मिशा येत नाही, नाहीतर टी शर्ट घातल्यावर पोरगा आहे की पोरगी ओळखणं खूप अवघड होतं राव. मी तिच्या घरी गेलो होतो लाल गु गुलाब घेऊन सांगायला की तुझे दिल मला देणार का? तेवढ्यात तिच्या आईने दरवाजा उघडला. मी घाबरून बोललो, दोन रुपयाला गुलाब आहे, घेणार का? एका पत्नीची समस्या. मी माझ्या ह्यांना विचारत असते की तुमच्या आयुष्यात मोठी समस्या कोणती? पण हे काहीच बोलत नाहीत, फक्त माझ्याकडे बघत राहतात. सुंदर मुली अभ्यास का करत नाहीत? कारण त्यांना माहीत असतं की जगाच्या पाठीवर कोणी कुठेतरी एक गाढव नक्की आहे, जे डॉक्टर किंवा इंजिनियर होऊन तिचे लाड पुरवण्यासाठी राबतोय. आयुष्यातील दोन भयानक वस्तू, एक म्हणजे पैसा आणि दुसरी म्हणजे बायको. जवळ असली तरी त्रास आणि नसली तरी त्रास. नवरा बायकाचं भांडण चालू असतं. नवरा, तू स्वतःला आवर नाही तर माझ्यामधला जनावर बाहेर येईल. बायको, हा हा येऊ दे, उंदराला कोण घाबरतंय. बाबा रामदेव सांगतात, ओम शब्दाच्या उच्चारानं मेंदूच्या काही नसा जागरूक होतात. पण बाबा आहेत ब्रह्मचारी, त्यांना काय माहीत बायकोनं फक्त ओ म्हटलं तरी अख्खा मेंदू जागृत होतो. मी तर लांबच राहिलो. एक मुलगा पाण्यात डोके घातले असतो, तेवढ्यात एक तिथून जाणारा व्यक्ती त्याला विचारतो, व्यक्ती काय करतोय रे नालायका? मुलगा, आजकाल डोकं नीट चालेना, बघतोय पंक्चर झालंय काय. आम्ही काही सदस्यांना डव लावण्यास सांग दिला, परंतु त्यांचा चेहरा खुलला नाही. तर काही सदस्यांनी आम्ही गटारीचे आमंत्रण दिले, त्यांचा चेहरा तात्काळ खुलला आणि ताजातवाना दिसू लागला. पेशंट.
डॉक्टर, या प्रिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जे औषधं लिहून दिले आहेत त्यातील सर्वात वरच्या गोळ्या मिळत नाही आहेत. डॉक्टर, अहो त्या गोळ्या नाहीत, मी पेन चाललाय की नाही ते बघत होतो. पेशंट, त्या गोळीच्या नादात बहात्तर मेडिकल फिरलो तरी पाच मेडिकलवाले बोलले उद्या मागवून देतो. हल्ली परीक्षेत कमी गुण मिळाले की मुलं आत्महत्येचा विचार करतात. आमच्या काळात आमचे गुण पाहून गुरुजी म्हणायचे, देव द्यावासा वाट वाटतोय बघ तुझे मार्क पाहून. माणूस ताप आल्यावर एवढ्या लवकर औषध पण शोधत नाही जेवढ्या लवकर मोबाईलची बॅटरी कमी झाल्यावर शोधतो. एक इंजिनियर झालेली मुलगी घरात बसले बसलेली असते. शेजारच्या काकू येऊन तिला विचारतात, काय गं पुढे काय करणार? मुलगी, काय नाही, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करणार. स्वतःच्या बायकोवर इतकं प्रेम करा की शेजारच्या बायकांनी पण तुमची बायको होण्याचं स्वप्न पाहिलं पाहिजे. सर, होमवर्क का क केला नाही? मुलगा, सर लाईट गेली होती. सर, मेणबत्ती लावायची मग. मुलगा, काडेपेटी नव्हती. सर, का? मुलगा, देवघरात होती. सर, घ्यायची ना मग. मुलगा, आंघोळ नव्हती केली. सर, का? मुलगा, पाणी नव्हतं. सर, का? मुलगा, मोटर चालू होत नव्हती. सर, का? मुलगा, आधीच सांगितलं ना लाईट गेलेली म्हणून. तुम्हाला जर पैसे ठेवायचे असतील तर बँक ऑफ बायकोजवळ ठेवा. परतावा थोडा कमी मिळेल, पण अडचणीच्या वेळेला लोन नक्की मिळेल. गरजेच्या वेळी स्वतःच्या बायकोकडून हातउसने पैसे घेऊ नका. मी दोन वर्षापूर्वी दहा हजार रुपये घेतले होते. चार वेळा परत दिले, सात हजार अजून बाकी आहेत. असे सारखं भांडणात बोलते. कुठे गणित शिकली देव जाणे. आळशी बायको आणि समज समजूतदार पती ह्याचा अर्थ म्हणजे संध्याकाळी खिचडी. आईचा हात कीबोर्डमधल्या एफ फाय बटनासारखा आहे. जेव्हा पण कानाखाली पडते रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं.
लहान मुलगा आपल्या आई बाबासोबत बसला होता. तेव्हा त्यानं एक प्रश्न विचारला, बाबा बाबा जखम झाल्यावर हळद लावतात? बाबा, हो बेटा. मुलगा, मग लग्नात पण हळद लावतात, मग लग्न म्हणजे जखमच का? बाबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि पोराला मिठीच मारली. घटस्फोटाला काळी म्हून म्हणत असतील तर लग्नाला काळी का म्हणू नये? लग्न सोहळ्यात नियमापेक्षा जास्त वऱ्हाडी जमल्याने नवरदेवावर गुन्हा दाखल. पोलिसांनी दम भरल्यावर पुढील वेळेस असणार असं करणार नाही अशी कबुली. भाकरी चुलीवरचीच आणि बायको गावाकडचीच चांगली. काय म्हणता भावांनो, बरोबर बोललो ना मी? मांजर आडवी गेली म्हणून अशुभ होतं असं काही नाही. तुम्ही स्वतः पण पनवती असू शकता. आज सकाळी नवीनच बघायला मिळालं मला. स्कूटीवर मुलगी स्कूटीवर होती आणि ती बस ड्रायव्हरला बोलत होती, जिवंत राहायचंय तर बस साईडने चालवा. आधी कॉलेज सोडून द्यावं असं वाटत होतं, पण आता कॉलेजने आम्हाला सोडून दिलंय का असं वाटतंय. प्रत्येक बहिणीत एक आई असते, पण माझ्या बहिणीमध्ये एक सासू आहे. घरचे सकाळी सकाळी झोपेतून असं उठवतात जसं काय तिसरं महायुद्ध सुरू झालंय आणि शेवटचा सैनिक मीच उरलोय. एका गावात एक नवरा बायको राहत होते. आताही तिथेच राहतात. सारखे सारखे जोक कुठून आणायचे? काय सांगू तुम्हाला, स्टेटस ठेवायचा एक एकासाठी बघ ब एकासाठी बघतंय दुसरं, रुसतंय तिसरं आणि खुश होतंय चौथं आणि सहावं पाचव्याचं मध्येच सेंड मी. शेवटी आता मोबाईल स्वतःहून म्हणला, मालक जरा तीन मिनटं खाली ठेवता काय, मला लय दमलोय बघा.
बायको, माझ्या आईचं ऐकलं असतं तर तुम्हाला नकार दिला असता ना, तर मी सुखी झाले असते. नवरा, काय सांगतेस, तुझ्या आईचा विरोध होता आपल्या लग्नाला? बायको, हो. नवरा, अरे देवा, आणि त्या माऊलीला मी वाईट समजत होतो. नवरा, अगं बाहेर जातो, येताना काही घेऊन येऊ का? बायको, येताना फक्त घेऊन ये का येऊ नका, बस एवढंच.